अच्छा. हा, असं धर आणि गोल फिर, गोल फिरत असं धरून. <laughs> छान. पावडर, पावडर नाही घ्यायचं. तू लावली ना पावडर? हा भाऊ. नन्ना काय म्हणला? फट्टा मारला. कुठं मारलं मग फट्टा? हा, फट्टा कुठं मारलं तुला? काय फट्टा कुठं मारला? असं केला. तुझ्या पायाला कोण हात लावलं? हा नु, पायाला कोण हात लावलं? दादा हात लावला. बाप. आता Anvi आज कुठे गेलते? जे जे करायला गेलती. कसं केली जय जय दाखव बरं. बुद्धी. अजून टिक्की पण लावली. आणि पाय कशी पडली? खाली वाकून पडली ना? पड बरं. अरे बापरे, अरे <laughs> डोका पडलं, जुगडीचं डोका पडलं. कशी दिसते अनु? छान दिसते का? खरं लय छान दिसती ना? हम्म, अनु लय छान दिसती. बघू इकडे ये ना अनु, इकडे इकडे आपण फोटो काढू. कसं काढती फोटो अनु? कसं काढती फोटो? हा पडलं पापू, पा पावडर पडलं, पावडर पडलं म्हणते. ये ना इकडं, इकडं, इकडे ये. पा फोटो काढू पण ते राहू दे इकडं. आणि मला दे पावडर, मला दे. हा बस झालं. किती खुश झाली पावडर बघून.